स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 22 ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे, ज्याला महसूल विभागाने मंजुरी दिली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजगड. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्याचा ऐतिहासिक निर्णय महसूल विभागाने घेतला असून लवकरच राजपत्र जारी होणार आहे. या बदलासाठी तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायतींनी तसेच पुणे जिल्हा परिषदेने ठराव मंजूर केला होता. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाला मान्यता दिली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करावे यासाठी ठराव घेण्यात आले होते. या दरम्यान तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायतींनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. पुणे जिल्हा परिषदेच्या 22 नोव्हेंबर 2021च्या सर्वसाधारण सभेत राजगड नावाची शिफारस मंजूर करण्यात आली होती. पुणे विभागीय आयुक्तांकडून 5 मे 2022ला प्रस्ताव सादर करून घेण्यात आला होता. त्यानंतर आता अखेर वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 वर्ष स्वराज्याचा कारभार केला, त्या ऐतिहासिक राजगड किल्ल्याचे स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचे नाव वेल्हे तालुक्याला देण्यात आले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारत सरकारने आपले अंतराळ स्थानक स्थापन करण्याचे आणि मानवचंद्र अभियान लॉन्च करण्याचे उद्दिष्ट कोणत्या वर्षांपर्यंत ठरवले आहे? योग्य उत्तर आहे 2035 व 2040. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारत सरकारने अंतराळ क्षेत्रात महत्त्वाकांक्षी उद्दिष्टे निश्चित केली आहेत. त्यात आपले मानवी अंतराळ स्थानक स्थापन करणे आणि चंद्रावर मानवी अभियान राबवणे यांचा समावेश आहे. भारत सरकारने भारतीय अंतराळ स्थानक पूर्णपणे कार्यान्वित करण्याचे लक्ष्य 2035 पर्यंत ठेवले आहे, तर भारताचे मानव चंद्र अभियान पूर्ण करण्याचे लक्ष्य 2040 पर्यंत ठरवले गेले आहे. या मोहिमांद्वारे भारत दीर्घकालीन मानवी अंतराळ उपस्थिती आणि वैज्ञानिक संशोधनात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ही घोषणा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी केली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्यातील शिखर संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते?
या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे अलास्का, अमेरिका. स्पष्टीकरण समजून घेऊ. डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्यातील शिखर संमेलन 15 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आले होते. हे शिखर संमेलन अमेरिकेच्या अलास्का, अँकरेज येथे आयोजित करण्यात आले होते. या बैठकीत दोन्ही नेत्यांनी रशिया युक्रेन युद्धाच्या शांततेसाठी चर्चा केली आणि द्विपक्षीय संवाद आणि समन्वय वाढवण्याचा प्रयत्न झाला. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. आदी कर्मयोगी अभियान 19 ऑगस्ट 2025 रोजी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे आदिवासी कार्य मंत्रालय. डिटेलमध्ये समजून घेऊ. आदी कर्मयोगी अभियान भारत सरकारच्या आदिवासी कार्य मंत्रालयाद्वारे 19 ऑगस्ट 2025 रोजी अधिकृतरित्या सुरू करण्यात आले आहे. हे अभियान जगातील सर्वात मोठे आदिवासी नेतृत्वाचा कार्यक्रम म्हणून ओळखले जाते, ज्याचा उद्देश आदिवासी समुदायांना सशक्त बनवणे आणि प्रतिक्रियाशील शासन सुनिश्चित करणे आहे. तसेच आदिवासी समुदायांना शासनाच्या विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सक्षम बनवणे, जनजागृती निर्माण करणे आणि स्थानिक पातळीवर सेवा वितरण सुधारणा करणे आहे. या अंतर्गत आदी सेवा केंद्रे स्थापन केली जात आहेत, ज्या शासकीय सेवांच्या वितरणासाठी केंद्रस्थानी कार्य करतील. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भाविना पटेल यांनी नुकतेच कुठे आयोजित ITTF world para events 2025मध्ये सुवर्ण आणि रौप्य पदके जिंकली आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वॉशिंग्टन, अमेरिका. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताची पॅरा टेबल टेनिसपटू भाविना पटेल हिने वॉशिंग्टन, अमेरिका येथे झालेल्या ITTF world para events 2025मध्ये ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तिने World Para Elite Championship women's singles क्लासमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. त्याचबरोबर World Para Future Championship women's singles class 4-5मध्ये रौप्य पदकही पटकावले आहे. या दोन पदकांच्या जोरावर ती जगातील महिला व्हीलचेअर टेबल टेनिसमध्ये क्रमांक 1 खेळाडू बनली आहे. भाविना पटेल ही अशा प्रकारचे यश मिळवणारी पहिली भारतीय महिला पॅरा टेबल टेनिसपटू ठरली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. सिनसिनाटी ओपन 2025 महिला एकेरीचे विजेतेपद कोणत्या खेळाडूने पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इगा स्वीटेक. स्पष्टीकरण पाहू. पोलंडची इगा स्विएटेकने सिनसिनाटी ओपन 2025 महिला एकेरीचा किताब पटकावला आहे. अंतिम सामन्यात तिने जॅस्मिन पाओलिनीला पराभूत केले. इगा स्विएटेकने पहिल्यांदा सिनसिनाटी ओपनचा किताब जिंकला आहे. तसेच सिनसिनाटी ओपन 2025 पुरुष एकेरीचा किताब हा कार्लोस अल्काराजने जॅनिक सिनरला पराभूत करून पटकावला आहे. कार्लोस अल्काराजचा पण हा सिनसिनाटी ओपन स्पर्धेचा पहिलाच किताब आहे. सिनसिनाटी ओपन स्पर्धा ही अमेरिकेत आयोजित करण्यात आली होती. ओके, प्रश्न सातवा. उत्तर प्रदेशातील शहाजहापूर जिल्ह्यातील जलालाबाद तहसीलचे नाव बदलून नवे नाव काय ठेवण्यात येणार आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे परशुरामपुरी. स्पष्टीकरण समजून घेऊ. उत्तर प्रदेशातील शहाजहापूर जिल्ह्यातील जलालाबाद तहसीलचे नाव बदलून परशुरामपुरी केंद्र असे ठेवण्यात आले आहे. जलालाबाद तहसीलमध्ये अनेक गावांचा समावेश आहे. हा बदल स्थानिक धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेऊन केला गेला आहे, कारण या ठिकाणी भगवान परशुराम यांचे जन्मस्थान मानले जाते आणि येथे त्यांचे प्राचीन मंदिर देखील आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने उत्तर प्रदेश सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली असून लवकरच अधिकृत गॅझेट अधिसूचना जारी केली जाणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. ट्विटरचे माजी CEO पराग अग्रवाल यांनी कोणते AI startup launch केले आहे? योग्य उत्तर आहे पॅरलल वेब सिस्टम्स. स्पष्टीकरण पाहू. पराग अग्रवाल, माजी ट्विटर CEO, यांनी ट्विटरमधून बाहेर पडल्यानंतर पॅरलल वेब सिस्टम्स नावाचे AI startup सुरू केले आहे. ही कंपनी डीप रिसर्च API विकसित करते, जे AI एजंट्सना वेबवरील माहिती शोधणे, सत्यापित करणे आणि कार्य स्वयंचलित करण्यास सक्षम करते. कंपनीचा दावा आहे की त्यांच्या APIद्वारे काही बेंचमार्कमध्ये GPT-5 सारख्या मॉडेल्सपेक्षा अधिक अचूकता साधता येते. पॅरलल वेब सिस्टम्सला खोसला व्हेंचर्स, इंडेक्स व्हेंचर्स आणि फर्स्ट राऊंड कॅपिटल यांसारख्या गुंतवणूकदारांकडून 30 मिलियनची फंडिंग मिळाली आहे. पराग अग्रवाल IIT Bombay आणि स्टॅनफर्ड विद्यापीठाचे पदवीधर असून हा त्यांचा पहिला मोठा स्टार्टअप आहे, जो वेबवरील माहितीचा वापर AIमध्ये अधिक प्रभावी करण्यावर लक्ष केंद्रित करतो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. सायपन इंटरनॅशनल बॅडमिंटन स्पर्धा 2025मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणत्या भारतीय बॅडमिंटनपटूने जिंकले आहे? योग्य उत्तर आहे तान्या हेमंत. स्पष्टीकरण समजून घेऊ. सायपन इंटरनॅशनल बॅडमिंटन स्पर्धा 2025 महिला एकेरीचे विजेतेपद भारतीय बॅडमिंटनपटू तान्या हेमंतने जिंकले आहे. तिने अंतिम सामन्यात जपानच्या काना साकाईलाचा पराभव केला आहे. ही स्पर्धा 12 ते 16 ऑगस्ट 2025 दरम्यान नॉर्दर्न मारियाना बेटांवरील ओलिया स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये पार पडली. या स्पर्धेत BWFची नवीन 3 गुणिले 15 स्कोरिंग पद्धत वापरण्यात आली होती. तान्या हेमंतचे हे चौथे आंतरराष्ट्रीय सिरीज विजेतेपद असून भारतीय बॅडमिंटनसाठी हा मोठा मान आहे. ओके, 10वा प्रश्न. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर होण्याचा मान भारतीय वंशाच्या कोणत्या विद्यार्थिनीला मिळाला? महत्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे कृषांगी मेश्राम. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय वंशाच्या कृषांगी मेश्राम यांनी वयाच्या 21व्या वर्षी इंग्लंड आणि वेल्समध्ये सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटर बनून भारताचे नाव उज्ज्वल केले आहे. पश्चिम बंगालमध्ये वाढलेल्या कृषांगी यांनी वयाच्या 15व्या वर्षी कायद्याचे शिक्षण सुरू केले आणि 18व्या वर्षी ऑनर्स पदवी मिळवली. कृषांगी आपल्या या यशाचे श्रेय ओपन युनिव्हर्सिटीला देतात. 2025मध्ये त्यांची सॉलिसिटर म्हणून अधिकृत नोंदणी झाली आणि त्यांनी हा ऐतिहासिक मान मिळवला.
2025 मधील चर्चित महिलांवर एक नजर टाकू. मिस वर्ल्ड 2025चा किताब हा सुचाता चुवांगश्रीने जिंकला आहे. मिस युनिव्हर्स इंडिया 2025चा किताब हा मनिका विश्वकर्माने जिंकला आहे. रेल्वे सुरक्षा बल RPFची पहिली महिला महासंचालक आहे सोनाली मिश्रा. माउंट एव्हरेस्ट सर करणारी CISFची पहिली महिला अधिकारी आहे गीता सामोता. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 जिंकणारी कन्नड लेखिका आहे बानू मुश्ताक, हार्ट लॅम्पसाठी मिळाला. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू सहाय्यक आयुक्त आहे कशिश चौधरी. पहिली महिला विधी सचिव आहे अंजू राठी राणा. विश्व खाद्य पुरस्कार 2025 जिंकणारी महिला आहे मारियांगेला हंगरिया. बेस्ट मॅजिक क्रिएटर अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे सुहानी शहा. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.